बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील जानेफळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सोळा डिसेंबर रोजी टीम तरुणाई आणि मानव्य संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने मैत्री मनाची ओळख शरीराची ही एक दिवसीय कार्यशाळा पार पडली. मैत्रीत स्त्री व पुरुष हा भेदभाव नसतो. प्रेमापेक्षा मैत्री महत्वाची असते, कारण प्रेम तर सगळ्यांना एकदा तरी रडवते, परंतु मैत्री ही दुःखातही हसवते. मैत्री मित्राच्या मूल्यांना आकार देते. आपण कोण आहात, तुम्ही कोण व्हाल यात मोठी भूमिका बजावत असल्याने पुणे जिल्ह्यात राबवण्यात येणारी विजयाताई लवाटे फेलोशिपच्या फेलोंनी व तरुणाईद्वारे मुले व मुली, शिक्षक व विद्यार्थी यामध्ये मैत्री निर्माण करण्यासाठी मैत्री मनाची ओळख शरीराची कार्यशाळा राबवली जाते. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील जानेफळ येथील सुशिक्षित तरुण युवा सामाजिक कार्यकर्ता तथा फेलोनी नकुल राजाभाऊ पुरंदरे या जाणकार आणि संवेदनशील युवकाने जानेफळ येथील जिल्हा परिषद शिक्षक वृंदांच्या सहकार्याने विद्यार्थ्यांना मानवी शरीराची वैज्ञानिक ओळख, शारीरिक स्वच्छता, पोषण आहार, चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श, चाइल्ड हेल्पलाईन नंबर, पोक्सो कायद्यासारखे कायदे, विद्यार्थ्यांचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुदृढ व्हावे तसेच त्यांच्यामधील कलागुणांना वाव मिळावी, बाललैंगिक गुन्हेगारी आणि अत्याचाराला आळा बसावा असे कृती शिक्षण हसता बोलता मैत्रीपूर्ण वातावरणात सर्वांना मिळावे यासाठी हा उपक्रम राबविला. या कार्यशाळेत पुणे येथील चंचल मॅडम, रेशमी मॅडम, समीर, उमेश व नकुल पुरंदरे यांनी विद्यार्थ्यांना कार्यशाळेद्वारे कृती शिक्षण दिले. असा नाविन्यपूर्ण उपक्रम विद्यार्थ्यांना शैक्षणिक आवड निर्माण करणारा उपक्रम बुलढाणा जिल्ह्यातील कार्यशाळेचा पहिला प्रयोग आनंददायी पद्धतीने झाल्याने मुख्याध्यापक विश्वनाथ मगर, सवेश्वर अंभोरे, गणेश चांदणे, कुमारी विद्या आखाडे, सौ शीला पाटील, कुमारी ज्योती तेलंग या शिक्षकांनी व पालकांनी मान्यवरांचा सत्कार करून कृतज्ञता व्यक्त केली. MCN news मराठीसाठी प्रमोद मिश्रा, मेहकर.